नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्यातील कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आताची महत्त्वपूर्ण अपडेट, आनंदाची बातमी ती अशी आहे की या दिवशी निर्गमित होणार महागाई भत्ता वाढीचा जी आर, कारण डी ए वाढीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. नेमका कोणत्या दिवशी महागाई भत्ता वाढीचा जी आर निघणार आहे ते जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. केंद्र सरकारने लागू केलेल्या डी ए वाढीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दोन टक्के डी ए वाढ कधी लागू होईल याबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. वित्त विभागाकडून डी ए वाढीवर शिक्कामोर्तब. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ करण्यास राज्य सरकारकडून शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना लवकरच डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. एकूण डी ए व डी ए फरकाचा लाभ. मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये दोन टक्के वाढ दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर डी ए वाढ लागू करण्यात येणार असल्याचे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण डी ए हा त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. या निर्णयानंतर राज्य कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये दोन टक्क्यांची वाढ होणार आहे. डी ए वाढीचा निर्णय कधी पहा मित्रांनो, राज्य शासनाकडून राज्यातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना डी ए वाढ लागू करण्यात आला आहे. यानंतर पुढील पंधरा ते वीस दिवसानंतर डी ए वाढीचा निर्णय राज्य सरकारकडून घेतला जाईल. यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय पुढील जून महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत घेतला जाऊ शकतो. केंद्र सरकारप्रमाणे डी ए वाढीस राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून मंजुरी देखील प्राप्त झालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. प्रत्येक महिन्यात राज्य शासनाची मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली जाते. पुढील महिन्यात पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत नियोजित मंत्रिमंडळ बैठकीत सदर डी ए वाढीचा निर्णय घेतला जाण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.